नमस्कार मंडळी, चला चातुर्मास सुरू झाला आहे आणि चातुर्मासात पहिला श्रावण महिना आला आहे आणि श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीला ह्या ज्वारीच्या लाह्या लागतात आणि एकदम घरी 5 मिनिटात ह्या लाह्या तयार होतात. दिवाळीपर्यंत बऱ्याचशा सणांना ह्या लाह्या लागतात. तर चला आपण आज घरी बनवूयात. नमस्कार, मी दीपाली, Recipe House मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. लाह्या बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून ज्वारी घेतलेली आहे. काही याला जोंधळा म्हणतात किंवा आमच्याकडे याला शाळू पण म्हणतात. याला थोडासा लालसर कलर आहे आणि ज्वारी ही एकदम पांढरसर असे दोन प्रकार असतात. तुम्हाला जी भेटेल ती घेऊ शकता. तर बघा, ही अशी थोडीशी लालसर रंगावर आहे, एकदम पांढरी नाही आहे आणि थोडेसे जाड दाणे आहे तिचे. या प्रकारे मी घेतलेली आहे. तर ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. अशी पाण्यात घातल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर बघा अशी चोळली की त्यात हलके किंवा कुचीर जे दाणे असतील ते वर तरंगतात, ते काढून टाकायचे, कारण ते आपल्याला त्याच्या लाह्या होत नाही, त्या फुगत नाही, म्हणून ते आपल्याला धुवून टाकल्यानंतर ते त्यात काढून टाकायचे. स्वच्छ धुवून घेतली आहे. तर बघा, आपण दोन पाण्याने स्वच्छ आपण ही ज्वारी धुवून घेतली. आता इथे एका पातेल्यात मी पाणी गरम होण्यासाठी ठेवले. पाणी उकळत आले, त्यामध्ये आता ही धुतलेली ज्वारी सर्व टाकून देऊया. व्यवस्थित हलवून द्यायची आणि उकळी आली का 1-2 मिनटं फक्त आपल्याला हे असं शिजून घ्यायचं आहे. 2च मिनटं आपल्याला यावर झाकण ठेवून उकळून घ्यायचे. 2 मिनटं झाले की गॅस बंद करायचा आणि एका चाळणीमध्ये आता हे ओतून घेऊया. म्हणजे पाणी आपल्याला यातलं बाहेर काढून टाकायचं आहे. तर इथे एका भांड्यावर मी चाळणी ठेवली आणि त्यामध्ये ही सर्व ज्वारी ओतून घेतली. तर बघा, मस्त आपली एकदम पांढरी शुभ्र अशी ज्वारी दिसायला लागली. पाणी निथळून द्यायचं आपल्याला चाळणीमध्ये. आणि ही प्रोसेस तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवली तरी चालेल, पण नाही केली तरी. तर बघा, पाणी निथळल्यानंतर कपड्यावर टाकायची आणि फॅनखालीच 1-2 तासात छान सुकली जाते. उन्हात घालायची नाही, घरात फॅनखाली सुकवायची आहे. आता आपली ज्वारी तयार झालेली आहे. मी एक कुकर ठेवलेला आहे, तो 5 मिनिटापूर्वी चांगला गरम करून घेतला आहे. कुकर आपल्याला आधी गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी अर्धी ज्वारी टाकलेली आहे, अर्धी 2 बॅचमध्ये करणार आहे. आणि गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. आणि बघा, फुल गॅसवर आधी थोडंसं हलवून घ्यायचं. असे 1-2 लाया फुटायला लागल्या का यावर कुकरचं झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण नाही ठेवलं तर अख्ख्या लाह्या कुकरच्या बाहेर येतील. आपला कुकर मोठा आहे तरी बी बाहेर येऊ शकता, म्हणून असं थोडंसं आल्ला झाकण ठेवायचं. आणि खालून गॅसची फ्लेम मोठीच आहे, बारीक करायची नाही आहे. आणि असं थोडंसं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे मग फ्लेममुळं खालच्या ज्वारी जळणार नाही आणि सगळं लाह्या एकसारख्या फुटतील. तर बघा, 1-2 मिनिटातच आपला लाह्या तयार होत आहेत, एकदम असं उठत आहे. तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आवाज कमी झाला की मग झाकण काढायचं आहे. बघा, असं कुडंमुडं उठत आहे, गॅस बंद करून द्यायचा. बघा, एकदम आपल्या सर्व लाह्या मस्त अशा झालेल्या आहेत. एकदम कुडंमुडं एखादा अर्धा दाणा कुची राहिलेला असं नाही, तर सर्व मस्त आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहे. हे आता आपण चाळणीत काढून घेऊया आणि राहिलेली दुसरी बॅच पण आपण करून घेऊया. तर बघा, अशी कुकरमध्ये टाकलं का 1-2 मिनटं आपल्याला असं हलवून घ्यायचं आणि नंतर 1-2 लाई फुटली का त्यावर थोडंसं झाकण ठेवून असं हलवत हलवत 2 मिनटं करून घ्यायचं. मस्त आपल्या वाटीभर याच्या एवढं चाळणीभर आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहे. दिवाळीपर्यंत तुम्ही कुठल्याही सणाला ह्या वापरू शकता किंवा हलका आहार म्हणून मुलांना तुम्ही, आणि ह्या खूप पौष्टिक असतात तर तुम्ही लहान मुलांना पण देऊ शकता आणि एकदम झटपट होतात. 5 मिनिटात ह्या कुकरमध्ये लाह्या तयार होतात. एकदम मस्त अशा पौष्टिक लाह्या आपण घरच्या घरी तयार केलेल्या आहे. 5 मिनिटात तुम्ही नक्की करा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.